शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी काय दिलासादायक बातमी दिली आहे ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच रोजचे अपडेट बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, ताजे बाजारभाव आपण बघूयात. कोल्हापूर येथे 2866 क्विंटल आवकून 1900 रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. खेडचाकण या ठिकाणी 500 क्विंटल आवकून जास्तीत जास्त 1700चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट 943 क्विंटल आवकून जास्तीत जास्त 1800चा भाव सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा 83 क्विंटल कांद्याची आवक जास्तीत जास्त 2000चा दर या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 11,700 क्विंटल आवकून जास्तीत जास्त 1859 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. पारनेर येथे उन्हाळी कांदा 5362 क्विंटल आवकून जास्तीत जास्त 1800चा भाव सध्या सुरू आहे. मित्रांनो, आता बातमी तुमच्यासाठी, सरकार तातडीने मदत करणार. मित्रांनो, मराठवाड्यात 4 दिवसात 74 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. 3 महिन्यात 16 लाखाहून अधिक हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले. 15 लाख शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. 105% पाऊस मराठवाड्यात झाला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी मराठवाडा मुक्त संग्राम दिनाच्या मुख्य ध्वजारोहणा सरकार अतिवृष्टीग्रस्त भागात तातडीने मदत कराल असे जाहीर केले आहे. मराठवाड्यात अतिवृष्टी झाली आहे. त्या आपल्या अनेक बांधव दगावले आहेत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व राज्य सरकार तत्काळ मदत देईल. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचे मत. मराठवाड्यात 3 महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे 60 माणसे व 32 लहान मोठी जनावरे दगावले आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पाठीशी सरकार निश्चितपणे उभे राहील अशी ग्वाही मुख्यमंत्री यावेळी दिली आहे. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.